शी राम राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
मी Uttam Kaka Shitole, I M C Crown ambassador, Maharashtra, Beed. मी पोहोचलेलो आहे लातूर जिल्ह्यामध्ये औसा तालुक्या औसा तालुक्यातलं तावशी ताडगाव आणि याच गावातील एक प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व आणि व्यापारी माझ्याबरोबर या ठिकाणी उद्योग क्षेत्रामध्ये त्यांचे मोठमोठे उद्योग तावशी ताडगावामध्ये आहेत. आणि याचा फक्त डेमो बघून जे आमचं मिशन आहे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब, या माध्यमातून यांना एक डेमो दाखवला होता मी मागच्या दोन महिन्यापूर्वी. आणि हे डेमो बघून ऊसाचे काही त्यांनी आमच्याकडून औषधं घेतली, काही खतं घेतली आणि या माध्यमातून माझ्याबरोबर आहेत या ठिकाणी याच गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आदरणीय शिवाजीराव गाडेकर साहेब, दादा राम राम.
राम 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 राम
आणि माझ्याबरोबर आहेत आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये गतवर्षीपासून ज्यांनी सुरुवातीला विश्वास ठेवला नव्हता, पण सोयाबीन ज्यावेळेस त्यांना खूप अपेक्षेपेक्षा जास्त झाले आणि मार्केटमध्ये भाव पण मार्केटपेक्षा चारशे पाचशे रुपये जास्त लागला आणि ऊसाचा पण रिझल्ट आणि माळव्याचा पण रिझल्ट असे घेणारे आमचे या ठिकाणी अं, टेकाळे सर हे सुद्धा माझ्या बरोबर या ठिकाणी आहेत. तर युवराजजी टेकाळे अं, हे सुद्धा धानोरी या गावामधले माझ्या बरोबर या ठिकाणी ह्यांनी रिझल्ट घेतलेला आहेत. अं, राम राम.
राम राम.
तर या माध्यमातून या ठिकाणी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा मी नमस्कार करतो आणि सांगू इच्छितो की अठरा वर्षापासून चालत असणारा आमचं हे मिशन रोगमुक्त कुटुंब आणि विषमुक्त शेती या माध्यमातून आज भारतभर हे चालू आहे आणि या माध्यमातून हा प्रचार आणि प्रसार आज आपल्या गावापर्यंत किंवा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येणार आहे. याच्या पाठीमागचं जे कारण आहे की आज आपला आर्थिक कणा जर कुठला असेल पैसे कमवण्याचा तर तो म्हणजे शेती. आणि शेतीच्या माध्यमातून या ठिकाणी मग आपण जे वेगवेगळे पिकं घेतो त्या माध्यमातून ऊस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा फळबाग असतील, तर या माध्यमातून आम्ही एक महाराष्ट्रभर आमचं हे कार्य सध्या चालू आहे, महाराष्ट्राच्या बाहेर पण चालू आहे. तर या ठिकाणी यांनी ऊसासाठी हा जो आमचे I M C कंपनीचं जे ग्रोथ प्रमोटर ग्रॅन्युअल चार किलोची बॅग आहे, परंतु याच्यामध्ये जवळजवळ मुख्य अन्नद्रव्य तुम्हाला नत्रस, पुरत, पालाश, त्याचबरोबर याच्या माध्यमातून दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक आणि सूक्ष्म अन्नद्रव्य लोह, जस्त, तांबे, बोरॉन असे अनेक अन्नद्रव्य याच्यामध्ये दिलेले आहेत. तर चार किलोची बॅग तुमच्या दोन डीएपीच्या खताच्या पोत्याला मातीत घालते एवढी ताकद या चार किलोच्या बॅगमध्ये आहे. फक्त टाकायची कशी आम्ही सांगतो. आणि त्याचबरोबर लिक्विडच्या माध्यमातून पण आमच्याकडं जगातलं एक नंबरचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर आहे. गुगलला सर्च करा तुम्ही, agro growth booster number world number one. कारण मार्केटमध्ये अनेक लाखो कंपन्या येतात, परंतु आमचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर ही जगात एक नंबरचं बूस्टर आहे, ॲक्टिवेटर आहे, त्याच्यानंतर फ्लावर केअर आहे, सीड केअर आहे, हायड्रोजेल आहे. कारण हायड्रोजेल ही पाणी आणि खताचे व्यवस्थापन तुमच्या करून देते. तर असे अनेक वेगवेगळे प्रोडक्ट आमच्याकडे ॲग्रिकल्चरच्या माध्यमातून आहेत. तर या माध्यमातून मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना तर सांगू इच्छितो की प्रत्यक्ष या ठिकाणी मी आदरणीय दादांबरोबरच या ठिकाणी चर्चा करतो की दादा, या ऊसाला किती महिने झाले आपल्या?
तीन महिने.
तीन महिने जवळजवळ या ऊसाला झालेला आहे लावून, नवीन लावणीचा ऊस आहे आणि आठशे आठ हजार पाच या जातीचा ऊस आहे.
आठ हजार पाच.
आज आज हा खत टाकल्यामुळं यांना काय समाधान झालं, ऊसाची उंची तर वाढली,
ऊसाची उंची वाढली आणि ऊसाची जाडी वाढली.
हा ऊसाची जाडी वाढली आणि ऊसाच्या टिपरेतली जी साईज आहे,
ऊसाची काळ काळुंकी पण वाढलेली आहे ना, ऊसाची काळंकी वाढली.
ऊसाच्या टिपरेतली जी साईज आहे ही ऊसाची लांबी वाढली की ऊस वाढतो आणि साईज वाढली की ऊसाचं काय होतं, वजनामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फरक होतो. तर यांचं म्हणणं आहे की युरिया वगैरे लोक जे टाकायला लागले तर की आतापर्यंत मानसिकता झाली युरिया टाकल्याशिवाय कलर येत नाही, पण युरियाचा एक दाणा सुद्धा न टाकता आज ऊसाची जर काळुंकी म्हणलं तुम्हाला सगळ्या तर अक्षरशः काळा भोर आणि एक लगट एक सारखा सगळा तीन एकरचा प्लॉट या ठिकाणी या सीएनजी पंप, सीएनजी पंप जी आहे कुठल्या क्षेत्रात आहे
चिंचोली काजळी,
तर काजळी आणि चिंचोली, चिंचोली काजळी या ठिकाणी हा सीएनजी पंप आहे आणि सीएनजी पंपाच्या शेजारीच समोर समोरच अगदी सीएनजी पंपाच्या अपोजिट साईडला या ठिकाणी त्यांचा हा ऊसाचं क्षेत्र आहे.
चिंचोली काजळी
तर ऊसाचं क्षेत्र हे तीन एकरचा प्लॉट आहे आणि हा तीन एकरचा प्लॉट हा तीन एकरचा जो प्लॉट आहे तर या ठिकाणी
या या या
होय, दिसेना झालं हो.
हा
ऊसाच्या क्षेत्रावर हा अतिशय जबरदस्त रासायनिक खताला तोड, त्याच्यापेक्षा सुद्धा अतिशय सुंदर उंची बघा आजीची या ऊसाची. आणि याच ऊसाचा व्हिडिओ आज जवळजवळ सोळा सतरा जून आहे, आज सतरा जून आणि तुम्हाला सतरा जुलैला एकच महिन्यानं या ऊसाचा तुम्हाला व्हिडिओ आणि फोटो नंतर मी दुसरा पाठवणार आहे.
सतरा जून.
याच्यापेक्षा दीडपट ऊस तुम्हाला आज आमच्या डोक्या इतकाली ऊस आहे, परंतु याच्यानंतर तुम्हाला याच्यापेक्षा दीडपट ऊस तुम्हाला फक्त एकच महिन्यामध्ये हा वाढलेला दिसल. हा सेंद्रिय दाणेदारचा आमचा हा फायदा. याला गोदावरी म्हणून सेंद्रिय दाणेदार, त्याच्यामध्ये सुद्धा एन पी के नत्र आणि दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य ऍड केलेले आहेत. पन्नास किलो मधली पॅकिंग आहे. हा सुद्धा हे सुद्धा खत तुम्हाला महाराष्ट्रभर आम्ही या ठिकाणी पोच करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही कुठल्याही ठिकाणी असाल तर त्या ठिकाणी I am सीचे असतील किंवा गोदावरी दाणेदार जे असतील आमचे, तर हे खत तुम्हाला त्या ठिकाणी पोच डिलिव्हरी होणार आहे. तर या माध्यमातून रिझल्ट तर हा तुम्हाला सर्वत्र पाहायला मिळणारच आहे. असे हजारो व्हिडिओ आहेत, पण हा एक लाईव्ह मधला चालू व्हिडिओ या ठिकाणी हा औसा तालुक्यातला ता ताडशी ताव या गावचा तुम्हाला मी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर याच्यापासून तुम्हाला ॲव्हरेज वाढेल, खर्च तुमचा कमी होईल आणि आपल्या काळी आईचा पोत सुधरल, जे की सेंद्रिय कर्ब जो आपला कमी होत चाललेला आहे तो सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे. सेंद्रिय कर्ब वाढला की ऑटोमॅटिक ऊसाचे तुमचे ॲव्हरेज वाढले जातात. तर या माध्यमातून या ठिकाणी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल शेतकरी बांधवांनो, तर नक्की प्रत्येकानं या व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबून आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ पाठवा. याचा शंभर टक्के तुम्हाला तर फायदा होईल, पण त्यासुद्धा व्यक्तींना होईल, एवढीच मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद, नमस्कार.